रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा लवकरच आपल्या सर्व घरांमध्ये विराजमान होणार आहेत. त्यामुळे बाप्पाच्या आगमनाची तयारी सगळीकडेच चालू आहे. पण प्रत्येक महिलेला पडणारा प्रश्न म्हणजे या दिवशी आपण साडी कोणती परिधान करावी, कारण की कपाटामध्ये आपल्या भरपूर साड्या असतात. एका रंगाच्या सोडून अनेक रंगाच्या साड्या आपल्याकडे असतात. गुलाबी रंगाची असते, अगदी गुलाबी रंगाच्या दोन तीन साड्या आपल्याकडे सहज भेटतात. पण या गौरी गणपतीमध्ये अशा काही साड्या आहेत की ज्या आपण चुकूनही परिधान करायच्या नाहीत. अशी जर साडी नेसून आपण पूजा केली तर आपली पूजा कधीही सफल होत नाही. तसेच अशा काही शुभ रंगाच्या साड्या आहेत की ज्या साड्या नेसून आपण पूजा केली तर गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा आपल्यावरती कायम सदैव राहील. या गोष्टी अगदी पूर्वीच्या काळापासून चालत आलेल्या आहेत. अगदी आपले आजी आजोबा देखील नेहमी सांगायचे, पहिल्या काळामध्ये महिलांकडे प्रत्येक गोष्ट होतीच असं नाही, पण त्या प्रत्येक नियमांचे पालन हे देखील जरूर करायच्या. तर आपल्याला देखील या गौरी गणपतीच्या काळामध्ये अशा काही साड्या आहेत की ज्या चुकूनही नेसायच्या नाहीत आणि अशा काही साड्या आहेत की ज्या आपण जरूर नेसायच्या आहेत. तर याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये विराजमान होत असताना आपण कोणत्या रंगाच्या साड्या परिधान कराव्यात, तर त्यातील पहिली साडी आहे ती म्हणजे लाल रंगाची साडी. हिंदू धर्मानुसार लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील प्रतीक आहे. हिंदू धर्मात विवाहित महिला लाल रंगाची साडी आणि हिरव्या बांगड्या घालतात. निसर्गात लाल रंगाची फुले आणि त्यांच्या रंगसमूहाचे तर अधिकच प्रकार आपल्याला बघायला मिळतात. देवी लक्ष्मीला लाल रंग आवडतो. महालक्ष्मी लाल वस्त्र परिधान करते आणि लाल कमळावर विराजमान असते. माता दुर्गाच्या मंदिरात आपल्याला लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो. माता लक्ष्मीला देखील लाल रंग आवडत असतो. त्यामुळे आपण देखील आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान आहेत तेव्हा लाल रंगाची साडी ही परिधान करू शकता. अगदी जे काही दहा दिवस आहेत त्या दहा दिवसांमध्ये तुम्ही रोज नवीन नवीन रंगाची साडी परिधान केली तरी पण चालेल. साडी नवीनच पाहिजे का असे काही नाही, पण आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. जेव्हा मासिक धर्म असेल त्या काळामध्ये जर आपण ती साडी वापरलेली असेल तर ती साडी आपल्याला चुकूनही नेसायची नाही. किंवा अगदी सुतक असेल किंवा एखादं वर्षश्राद्ध असेल अशा ठिकाणी जर आपण ती साडी नेसून गेलो असेल तर ती साडी देखील आपल्याला या काळामध्ये परिधान करायची नाही. अगदी सा-, ती साडी जी तुम्ही स्वच्छ धुतलेली जरी असेल तरी पण ती आपण साडी या दिवसामध्ये परिधान करायची नाही. मग तुम्ही दुसऱ्या रंगाच्या साड्या देखील परिधान करू शकता.
साडी नवीनच पाहिजे का असे काही नाही, फक्त या काळामध्ये वापरलेली साडी आपण चुकूनही परिधान करू नये. दुसरा रंग म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. बुद्धीचे कारक असलेला हा रंग व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रात यश मिळवून देतो. विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांसाठी हा रंग सर्वोत्तम आहे. सर्वात विशेष म्हणजे गणपती बाप्पाला हिरवा रंग विशेष प्रिय आहे. त्यामुळे अगदीच पहिल्याच दिवशी तुम्ही हिरव्या रंगाची साडी परिधान केली तरी पण चालेल. हिरव्या रंगाच्या दर्शनाने डोळ्यांना शीतलता प्राप्त होत असते. शास्त्रातही हिरव्या रंगाला महत्त्व आहे. तो शुभ आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. मग आपण या गौरी गणपतीच्या काळामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या आणि हिरव्या रंगाची साडी परिधान करू शकता. हिरव्या रंगाचा चुडा घालणे याला देखील खूप महत्त्व आहे. आपल्या हातामध्ये जर बांगड्या असतील तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. बांगड्यांच्या आवाजाने नकारात्मकता ही दूर होत असते. याशिवाय ज्या लोकांना करिअरमध्ये किंवा उद्योग व्यवसायामध्ये प्रगती करायची आहे अशा लोकांच्या घरातील स्त्रियांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या अवश्य घालाव्यात. याचे कारण असे आहे की हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतीक आहे. करिअरमध्ये, उद्योगधंद्यांमध्ये यश मिळवायचे असेल तर बुध ग्रह अत्यंत महत्त्वाचा आहे. बुध ग्रहाचा संबंध हा व्यापाराशी, करिअरशी येतो. त्यामुळे तुम्हाला बुध ग्रहाला प्रसन्न करायचे असेल तर हिरव्या रंगाच्या बांगड्या आणि हिरव्या रंगाची साडी अवश्य परिधान करावी. अगदी दोन बांगड्या घातल्या तरी पण चालेल, पण हातामध्ये आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या या आवर्जून घालायच्याच आहेत. त्या आपल्या आरोग्याच्या दृष्टीने देखील चांगल्याच आहेत. त्यानंतर येतो तो म्हणजे गुलाबी रंग. काही लोकांच्या म्हणण्यानुसार गुलाबी हा रंग आनंदाचे प्रतीक आहे. गुलाबी रंग पाहिल्यानंतर शांत, आनंदी आणि समस्या नसलेलं आयुष्य जाणवतं. गुलाबी रंगामुळे एकटेपणा हा कधीही जाणवत नाही. असेही काही लोक सांगतात की गुलाबी रंग हा नेहमी तुम्हाला तुम्ही सज्जन आहात, कार्यशील आहात असा भास करून देतो. अभ्यासाच्या ठिकाणी किंवा कामाच्या ठिकाणी गुलाबी रंग लावल्यामुळे नेहमी एनर्जी आणि सर्जनशीलता निर्माण होत असते. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रीचं हे वय कितीही असो तरी त्यांना गुलाबी रंग आवडतो. तसेच आपण अगदी सावळे असलो तरी पण आपल्याला गुलाबी रंग हा उठून दिसतो. प्रत्येक महिलेच्या कपाटामध्ये गुलाबी रंगाची साडी ही असतेच. अगदी जुन्या पॅटर्नची गुलाबी रंगाची साडी असेल तरी पण तुम्ही या काळामध्ये ती आवर्जून परिधान करायची आहे. अगदी जुन्या साड्या असल्या तरी पण आपण नवीन ब्लाऊज घेऊन त्या साड्या नक्कीच परिधान करू शकतो. कारण की आता बाजारामध्ये नवीन प्रकारचे ब्लाऊज देखील मिळतात आणि आपण जर नवीन ब्लाऊज घेऊन जुनी साडी नेसली तरी पण ती साडी जुनी अशी वाटत नाही, ती साडी अगदी नवीनच वाटते. त्यामुळे आपल्या कपाटात असणाऱ्या प्रत्येक साडीचा वापर आपण केलाच पाहिजे.
त्यानंतर येते ती म्हणजे पिवळ्या रंगाची साडी. पिवळ्या रंगाची साडी देखील अगदी प्रत्येक महिलेकडे असतेच. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळा रंग हा आपला गुरुग्रह बळकट करत असतो. या गणपती बाप्पांच्या काळामध्ये आपण गुरुवारी पिवळ्या रंगाची साडी ही परिधान करू शकता. आपल्याकडे धार्मिक समारंभामध्ये पिवळ्या रंगाचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. पिवळा रंग हा सूर्यप्रकाशाचा रंग आहे, म्हणजे सूर्यप्रकाशाच्या ऊर्जेशी संबंधित आहे. संपन्न व्यक्तिमत्व, अध्यात्मवाढ, प्रगतीचा ओढा असणं, इच्छाशक्ती, संघर्ष करण्याची तयारी, नेतृत्व गुण, स्वाभिमान, स्वतःची आणि आपल्याबरोबर असणाऱ्यांची जबाबदारी घेण्याची तयारी हा रंग दर्शवतो. त्यामुळे आपण पिवळ्या रंगाची साडी देखील परिधान करू शकता किंवा अगदी पिवळ्या रंगाचा ड्रेस देखील असेल तरी तो देखील तुम्ही या गौरी गणपतीच्या काळामध्ये परिधान करू शकता. त्यानंतर येतो तो म्हणजे नारंगी रंग. नारंगी रंग हा बहुतेक महिलांना आवडत असतो, कारण की जेव्हा आपण म्हणजे आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची असते तेव्हा आपण नारंगी रंगाचे डेकोरेशन देखील बनवत असतो. नारंगी रंगाचा फेटा देखील पुरुष हे परिधान करतात. केशरी किंवा नारंगी रंगाकडे पाहिल्याने मनात उत्साह निर्माण होतो, तसेच प्रेमळपणा देखील वाढतो. हा रंग मनामध्ये पॉझिटिव्हिटी वाढवत असतो आणि आपलेपणाची भावना देखील निर्माण करत असतो. त्यामुळे तुम्ही नारंगी रंगाची साडी देखील परिधान करू शकता. त्यासोबतच आकाशी रंगाची, जांभळ्या रंगाची, चॉकलेटी रंगाची साडी देखील आपण या गौरी गणपतीच्या काळामध्ये परिधान करू शकतो. तसेच गौरीला देखील आपण साड्या परिधान करवत असतो तेव्हा देखील आपण याच रंगांचा वापर हा करायचा आहे. आता पाहू की आपण या दिवशी कोणते रंग परिधान करायचे नाहीत. त्यातील पहिला रंग म्हणजे काळा रंग. काळ्या रंगाची साडी आपण या काळामध्ये चुकूनही परिधान करायची नाही. अगदी तुमची लाल रंगाची साडी असेल आणि त्यावरती मॅचिंग ब्लाऊज हा काळ्या रंगाचा असेल तर तो काळ्या रंगाचा ब्लाऊज आपण या दिवशी चुकूनही परिधान करायचा नाही. त्यावरती मॅच मॅच होणारा हिरव्या रंगाचा किंवा निळ्या रंगाचा ब्लाऊज परि-, तुम्ही परिधान करू शकता, पण काळा रंग हा चुकूनही परिधान करायचा नाही. अगदी तुमच्या साडीला काळ्या रंगाची मोठी बॉर्डर असेल तरी ती देखील आपल्याला साडी परिधान करायची नाही. या सर्व गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसेच आपण या गणपतीच्या काळामध्ये सफेद रंगाची साडी देखील परिधान करू नये. तसेच सौभाग्यवती महिला आहेत त्यांनी सोळा शृंगार करून मगच गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. अगदी सोळा शृंगार करणे शक्य होत नसेल तर कमीत कमी आपण कपाळावरती टिकली, साडी, नऊवार किंवा साडी किंवा नऊवारी नेसू शकतो. गळ्यात मंगळसूत्र, पायामध्ये जोडवी असे काही सौभाग्याचे अलंकार गळ्यामध्ये परिधान करून तुम्ही पूजा करू शकता. तसेच या काळामध्ये आपल्याला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या परिधान करायच्या आहेत, पण काळ्या रंगाच्या बांगड्या चुकूनही परिधान करायच्या नाहीत.
आपण मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये या सर्व गोष्टी विसरून जात असतो. तसेच गणपती बाप्पांचे डेकोरेशन करत असताना आपण काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. काळा रंग हा शुभ कार्यांमध्ये वापरला जात नाही, त्यामुळे आपण डेकोरेशन करत असताना काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. तसेच खूप गडद निळ्या रंगाचा देखील वापर आपल्याला या काळामध्ये करायचा नाही. अगदी तुम्ही गौरीला साडी नेसवत असाल तेव्हा देखील आपण काळ्या आणि गडद निळ्या रंगाची साडी गौरीला चुकूनही परिधान करवायची नाही. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की.